नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा मित्रांनो. तर सकाळचे वाजले जवळ मित्रांनो अकरा. तर आपण चाललो आपल्या दिवाळीला आणायला, म्हणजे आमच्या मिसेसला आणायला. तर आठ दिवस झाले मिसेस माहेरी गेलेल्या होत्या आणि मी आज चाललो आहे त्यांना आणायला. तर आजचा प्रवास कसा होणार आहे तुम्हाला दिवसभराचा नक्कीच बघायला भेटणार आहे आणि व्हिडिओ पण खूप इंटरेस्टेड होणार आहे, तुम्हाला आवडणार पण आहे व्हिडिओ. तर मित्रांनो, आमच्याकडे पावसाने खूप धुमाकूळ घातलेली आहे. जवळजवळ तीन चार दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे मित्रांनो. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण बोललो होतो आणि आज पण सांगतो, कारण आज सकाळी खूप पाऊस झालेला मित्रांनो, इतका भयानक पाऊस झालेला आहे. तर काही म्हणजे आणि त्यातले त्यात मित्रांनो आपल्याकडे आता काय झालं, दिवाळीच्या सुट्ट्या असल्या कारणाने गुजरात गुजरातच्या पालख्या सुद्धा चालू झालेल्या आहे. तर त्यांच्या बिचाऱ्यांचे जे पायी आता मित्रांनो त्यांचे खूप हाल चालू आहे, कारण एक तर रस्त्याचं काम चालू आहे, रस्ता खोदून ठेवलेला आहे पूर्ण, आणि त्यातल्या त्यात पावसाचा कहर वेगळाच, म्हणजे चौकडून सगळे चाललंय. चला आपण जाऊ आता आपल्या दिवाळीला घेऊ, तुम्हाला काय काय होतं दिवसभराचं बघायला भेटणारच आहे. नक्कीच व्हिडिओमध्ये बनून राहा, मजा येणार आहे खूप आज. चला मित्रांनो, एक पाच मिनिटात आता पोहोचतंय तिथं आणि मला दादाचे रिॲक्शन करायचे कॅप्चर, कारण मी फोन नाही केलेला की मी येतोय म्हणून आता जस्ट, कारण घरी थोडा सगळ्यांचं चालू होतं की आम्हाला यायचं आम्हाला यायचं, पण ते परत कॅन्सल झालं सगळ्यांचं, त्याच्यामुळे मी एकटा आलेलो आहे आणि मी फोन नाही केलेला. त्यांचा सकाळी फोन झालेला होता, पण आत्ता फोन नाही झालेला का मी येतोय म्हणून आत्ता पोहोचलेलो आहे. तर आपण काय करू, डायरेक्ट जाऊ आणि दादाचं रिॲक्शन बघू, त्याचं रिॲक्शन काय राहतं.
दादू तिकडे गेला ना कोपरगावच्या आजीकडं.
कुठे गेला?
कोपरगावच्या आजीकडे दवाखान्यात. तुम्ही दवाखान्यात जाणार होते ना?
हो
तो इथं नाही आता.
दादा कुठे? मला सापडा दादा.
गेला तो
कुठे गेला?
कोपरगावच्या आजीकडं.
कोपराच्या आजीकडे गेला. आता तू पाहिलं कीर्ती दादाला? नाही, काही खरं नाही आता. मग मी कशाला आलो एवढं लांबून?
जा आता घरी जा पटकन.
घरी जाऊ. मित्रांनो, दादा नाही इथं, मी फसलो. आता काय करायचं? मी दादासाठी आलतो ना त्याला भेटायला, तोच भेटला नाही मला. आता काय करायचं? गंमतच झाली आता माझीवाली, आहे ना, गंमतच झाली. दादा भेटायलाच मला, आता काय करायचं? मी दादाला भेटायला आलो आणि दादाच नाही.
जा आता घरी जा पटकन.
अरे बापरे, इकडं किती कोपऱ्यात जाऊन बसलेला तू का रे? अय्यो
वर्ष झाले तुम्हाला. अयो
अय्यो
कपडे टाकून बापू
अय्यो, अरे वा, गुड.
एवढं मग.
ते बरं होऊन जाईल ना ते. आ
हा ना हा ना, काही वर्ष झाले असतील, वर्षानुवर्षाची भेट. आय करू बंद.
जळगुंडी. मित्रांनो, आता आमची दिवाळी घरी चालली आहे. आता माहेरी गेलेली होती, तर आता त्यांना भेटलो, त्यांना घेतलं, दादा कसा भेटला ते पण तुम्हाला दाखवलं. आता घरी पोहोचतो आणि मग तुम्हाला भेटतो. रस्त्यात वडापाव वगैरे खाल्ला, आता पाऊस चालू आहे पुढं, ते तो पण तुम्हाला दाखवतो मी. आणि घरी पण घेतला वडा. पावसामुळे बघ कसं लोक बी आपण काच साफ केली, रस्त्याला लागलेलो आहे आणि खूप जोराचा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे सगळे असे निवाऱ्याला उभे. आणि तुम्ही हे जर साईडला जर फुलं बघशाल ना, इतकं सुंदर फुलं आहे. हा, काय मजा केली तू मग?
मला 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 गाडी चालवायची ना.
हा, अरे गाडी चालूच आहे, पण तू मजा काय केली तू इकडं कोपरगावला सांग ना सगळ्यांना. हा,
बाय बाय.
लगेच बाय बाय करून टाकलं का बरं? का बरं बाय बाय केलं सांग?
चालवायची ना.
सांग ना मजा.
हा, गाडी नाही चालवायची, मी तुला सांगितलं ना, छोट्या मुलांना गाडी नाही चालू. हा,
मला चालवायची.
पण तू काय काय केलं ते सांग तर खरी.
नाही नाही चालणार.
हा, काय <laughs> काय?
बाबा, मला पण चालायचे.
मित्रांनो, दादाच्या स्कूलच्या सुट्ट्या संपल्या, दादा शाळेत आलेला आहे. आता त्याची क्लासरूम आहे ही सगळी.
आले नाही
हम्म.
मॅम आले नाही असं म्हणा.
सारिका मॅडम नाही आल्या, सुट्टीवर आहे ना मॅडम त्या? हम्म, काय दादा, सुट्टीवर आहे ना मॅडम, आहे की नाही? मॅडमने त्याला गेम खेळायला लिहिलेलं आहे आणि मी त्याला सकाळी सकाळी सोडवायला आलेलो आहे. तो राहत नाही स्कूलमध्ये आता, त्याचे दोन तीन फ्रेंड आले का मग तो थोडा व्यवस्थित सेट होईल आणि मग मी घरी जाईल. खुर्च्या पण असंच ठेवलेलं वरती है ना. काय करतोय तू ते? हम्म? तू बसवता येत नाही का? मग दुसरं असेल ना ते, बसलं का? हम्म.
आता तुम्हाला
हम्म. हां, कोणाचं वजन जास्त आहे? आहे ना? हां हां हो. आणि हे कसलं आहे? हे पझल कसलं आहे?
हे ओ
हं? ते कसं जॉईंट करता? कसं करता जॉईंट? कसं करता? तुला येतं करता जॉईंट करता येतं?
हा हा तुम्हाला काय दाखवतो.
हां, कर बरं. अयो, बंदूक. आम्हीच लवकर आलेले, क्लासमधले मुलं एकही नाही आलेलं अजून. ज्यावेळेस आता दोन तीन त्याचे फ्रेंड येतील तेव्हा तो मला सोडणार, तसं सोडणारच नाही तो. आधी रडत होता तर मी व्हिडिओ काढला नाही आधी.